वनी तो चेतवारे चेतविता जे जे चेतो केल्याने होता यादी केलेच पाहिजे.
आणि लखन
कोण कुशाशंतला रोवीसे फरारी दिशे, कळा नाही कांती नाही शक्ती बुद्धी दुरावली.
आणि धनराज कुस्ती बराबरी सुटली
दास म्हणे ऐसे करा सदा मारवती हृदय धरा.
आणि
हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती बच्चा बच्चात उतरावा.
कुस्ती आता शेवटची कुस्ती.
त्या पिंपळगावचा संदेश घेऊन आपल्या घरी जा.
हो
आपल्या घरी एक तरी तयार करा. मनानं मेंदून आणि मनगटाचे आक्रमक झाला.
हो मुंडे म्हणतात त्याला.
बगलात हात घातलेला राजभाऊ मुंड्याने. त्या तोडीचा
काकेमध्ये हात घातलेला आहे.
त्याच तोलामोलाचा बाळू सलगर.
बाळू सलगर एकसष्ट किलो माती बघामध्ये अनेक वेळा वडील प्रतिनिधित्व केलं त्या पोराने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला. वाघळ्याचा पोरगा आहे तो, कसा दिसतो आहे शिकारी कुत्र्यासारखा.
बघणाऱ्याला वाटतंय असं धरावा असं पाडावा.
हा
कुस्ती होडी सोपी का फपाळ साहेब? हे काम नव्हे वेड्या गाबाळ्याचे, त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र राणा, वाजे खनखना पैलवान जाना.
हो हो बोले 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 बोले.
अशी कुस्ती आहे. वा पोलादी कांब मनगट भरदार कोटरी मांड, पिळदार खणखणीत सोबती दंड. असा हा मर्द पैलवान
अजय मोरे पैलवान अजय मोरे माझ्याकडे जरा बसतात.
मर्दानावरती लढतोय.
हमीद बसतात. राजेभाऊ मोठ
राजेभाऊ मुंडे बाळू सलगर कुस्तीवरती लक्ष राहू द्या.
हमीद बसतात जरा इकडे या हो.
मैदानावरती एकच कुस्ती.
हमीद बसतात जरा इकडे या. शबा माहित हमीद भाई पठाणला कुस्ती कोणाची कशी लावायची. वाह, लाईव्ह मैदान चालू आहे विकास समाजच्या माध्यमातून. हे कुस्तीचं मैदान घर बसल्या माता माऊल्या बघायला लागल्या. माता माऊल्या म्हणाल्या आमचा बाळ्या कुस्ती करायला लागलाय, आमचा पिंट्या कुस्त्याला गेला फुले पिंपळगावला आणि कुस्ती नक्कीच मारणार. फपाळ साहेब तुमच्या माध्यमातून या कुस्तीचा प्रसार होतो आहे. वाह शबास आहे, तुम्ही धन्यवादास पात्र आहे. आणि शेख शफीभाई सेलापुरीचे वस्ताद यांच्यातर्फे माझ्या कमिटीला शंभर रुपयाचं बक्षीस. मी आपला आभारी आहे शेख शफीभाई. जे जे पैलवान राहिले आता त्यांना तिकटाला पैसे देऊ,
पैलवान कुस्ती करा, डोक्याला डोकं नको, डोक्याच्या विचारानं चक्र फिरलं पाहिजे.
एक एक हजार रुपये.
म्हणून चाणक्य बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. डाव प्रति डावाची उधळण करा, न थांबता कुस्ती करा. यासाठी सातत्य, यासाठी निमित्तेपणा. कुस्ती म्हणजे एक तपश्चर्या आहे. लढो दिलो जानोशी, जीत हासिल करो शानोशी. अशी आक्रमक राहा. वाह. कोई पुकारा करे शेर अली का, कोई गर्जना करे बजरंग बली का. दोनों का मकसद एक है, कोई कहे अली कोई कहे बजरंग बली.
बरोबर आहे.
म्हणून सर्व धर्म समभावाचा छत्रपती शिवाजी महाराजाने.
हे पहा अगदी बरोबर आहे.
हम सब एक है, हर कर्म अपना करेंगे, दिल दिया है जान भी देंगे वतन तेरे लिए.
कुस्ती
कुस्ती करा पैलवान.
मुनीर दादा शेळके साहेब, हे पा, एकावन्न गदीचे मालक कुस्ती सम्राट असलम काजी, जातीने मुसलमान. दोन कोटी रुपयाची तालीम काढली कुर्डवाडीला. तालमीला नाव दिलं छत्रपती शिवरायांचं. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई. साडेतीन हजाराच्या वडी एकही कुस्ती लागणार नाही. कुस्ती एकही लागणार नाही साडेतीनच्या वरती. नाव सांगायचा रामभाऊ.